गायींची तस्करी करणाऱ्याला गोरक्षकांनी पकडला गायींची तस्करी करणाऱ्याला गोरक्षकांनी सिनेस्टाईल पाठलाग करून येवला शहरात पकडला असून यावेळी एका पिकअप गाडीत पाच गायींची तस्करी करून विंचूर येथून जात असताना यावेळी स्थानिक विंचूरच्या गोरक्षकांनी अडवण्याचा प्रयत्न केला मात्र हा चालक थांबत नसल्यानं अनेक जणांना या या उडवलं देखील माहिती समोर आली आहे गाडीचा पाठलाग करत असताना गोरक्षकांनी येवल्यातील गोरक्षकांना संबंधित गाडीची माहिती दिली असता यावेळी येवला शहरातील संतोषी माता मंदिराजवळ या गाडीला गोरक्षकांनी पकडलं या चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिला असून या गाईंना गोशाळ्यात उतरवण्यात आलाय पंधरा या क्रमांकाची गाडी रोज गोतस्करी करते ही पाच महिन्यापासून आम्हाला माहिती आलेली होती आणि माहिती येऊनसुद्धा ही गाडी सापडत नव्हती आम्ही काही वेळेस विंचूर चौफुलीवर या गाडीचा या गाडीला धरण्यासाठी थांबलो आहे रात्र पण ही गाडी आमच्या ताब्यात भेटली नाही आजपर्यंत याचं कारण असं का हा दिवसा गोतस्करी करतोय आणि थोडंसं पोलीस प्रशासना प्रशासनाने पण लक्ष दिलं पाहिजे की दिवसा ढवळं आहे लोकं गोतस्करी करत आहे यांची डेअरिंग किती वाढली आहे तर पोलीस प्रशाने प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे ही गाडी विंचूर चौफुलीवर नेत असताना विंचूरच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला तिथं या हरामखोरने दोन मोटरसायकली उडवल्या त्याच्यानंतर पुढं भरोस फाट्याला भरोस फाट्याला पण कार्यकर्ते उभे होते त्यांच्या पण अंगावर गाडी घालून याने गाडी पळवली येवला मनमाड रस्त्यावर ही गाडी येवला गोरक्षकांनी धरली त्यामुळं कोणलाही जास्त काही विजा झाली नाही पोलीस प्रशासनाने ना या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की भर दिवस हे गोतस्करी करताय आणि लोकांना उडवत गोतस्करी करताय याच्याकडे एस पी साहेबांनी पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे अशी विनंती आहे लोकनायक न्यूज